नमस्कार मैत्रिणींनो, घरात म्हणलं की झुरळ तर होतात आणि प्रत्येक घरात झुरळ होतात. तर आज मी तुमच्यासोबत अशी एक घरच्या घरी रेमेडी शेअर करणार आहे, जे की एका रात्रीत तुमच्या घरातले झुरळ गायब होतील आणि अजिबात तुमच्या जीवाला हानिकारक असं हे होणार नाही किंवा लहान मुले असतील तर अजिबात हानी असे पोचणार नाहीत, प्राणी असो काय असो. तर हे आपण घरच्या साहित्याचं हे सोल्युशन आहे ते तयार करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुमच्यासुद्धा हा व्हिडिओ फायद्याचा आहे, त्याच्यामुळे शेवटपर्यंत नक्कीच बघा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर चला आता सुरुवात करूया. तर त्यासाठी इथं मी घरातलं साहित्य घेतलेलं आहे. तर इथं आपल्याला खडे मसाल्यांचा वापर करायचा आहे. तर इथं मी तमालपत्र घेतलेले आहे, चार ते पाच तमालपत्र घ्यायचे आहेत. एक चमचा मी सोडा घेतलेला आहे, एक लिंबू घेतलेला आहे, दहा ते पंधरा मिरे घेतलेले आहेत, दहा ते पंधरा लवंग घेतलेले आहेत. तर हे तर साहित्य तुम्हाला बघून वाटत असेल की एकदम तिखट असं हे साहित्य आहे, झणझणीत असं आहे. तर हे वापरल्यावर झुरळ राहणारच नाहीत. तर आता हे आपल्याला काय करायचं आहे, हे सर्व जिन्नस आहेत ना आपल्याला उकळून घ्यायचे आहेत. हे जे खडे मसाले आहेत ना तर ते उकळून घ्यायचे आहेत. तर असं केल्यामुळे काय होतं, जो त्याचा तिखटपणा असतो ना तर तो संपूर्ण पाण्यामध्ये उतरतो आणि त्या तिखटपणाने झुरळ अजिबात राहत नाहीत, नाहीशी होतात. जे ते तिखटपणाने आहे ते त्यांच्यात जीवच असा राहत नाही, त्याच्यामुळे एकदम सोपी पद्धत आहे. आता इथं मी एका पातेल्यामध्ये एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. तर व्हिडिओ लक्ष देऊन ऐका किंवा बघा, कारण इथं प्रमाण परफेक्ट इथं मी घेतलेलं आहे. एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. आता हे पाणी आपल्याला उकळून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्येच आपल्याला जे खडे मसाले घेतले होते ना तर ते संपूर्ण घालायचे आहेत. फर्निचर असलं किंवा काही असू दे, घरात स्वच्छता ठेवली नाही ठेवली तरी झुरळं होतातच. तर असं हे सोल्युशन मी तयार केलेलं आहे, मी अनुभवलेलं आहे स्वतः, मला अनुभव आलेला आहे, त्याच्यामुळे मी तुमचा हा तुमच्यासोबत हा व्हिडिओ मी शेअर करणार आहे. तर आपण तर महागाईच्या अशा गोष्टी आणतो, पेस्ट आणतो, स्प्रे आणतो, पण त्याने काय होतं की आपल्याला जीवाला हानी पण होते आणि ते झुरळं पण पळून जात नाहीत की परत झुरळं होत्यात. तर अशा प्रकारे तर तुम्ही हा सोल्युशन वापरलं, हे स्प्रे एकदा करून ठेवला की पाहिजे तेव्हा तुम्ही करून लगेचच वापरू शकता. तर चांगला रिझल्ट असा येतो, त्याच्यामुळे नक्कीच तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. आता इथं बघू शकता हे खडे मसाले मी पाण्या घालून घालून असे उकळून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे उकळून घ्यायचे आहेत आणि त्याचा कलर बघा असा चेंज होतो, म्हणजे जो खडे मसाले आहेत ना ते संपूर्ण पाण्यामध्ये त्याचा रस उतरतो आणि कलर त्याचा चेंज होतो. तर असा लालसर असा झालेला आहे. तर असं आपल्याला हे त्याच बदलून घ्यायचं आहे. तर ह्याच्यामध्ये दुसरे कुठले मसाले घालायचे नाहीत, फक्त आपल्याला हे तीनच मसाले घालायचे आहेत. तर बघू शकता त्याचं पाणी आहे तर एकदम असा कलर बदललेला आहे, लालसर असा झालेला आहे. तर आपण जेव्हा मसाले घालतो त्यावेळेस पाच मिनिटासाठी आपल्याला हे पाणी उकळून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे खळखळून पाणी उकळून घ्यायचं आणि जेव्हा आपलं पाणी उकळतं ना त्यावेळेस गॅस बंद करायचा. आता इथं उकळून झालेलं आहे, गॅस बंद केलेला आहे. आता हे पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे एका भांड्यामध्ये.
तर इथं मी हे पाणी एका भांड्यामध्ये गाळून घेतलेलं आहे. आता इथं लगेच आपल्याला दुसरी वस्तू वापरायची आहे. तर इथं मी एका लिंबाचा रस घेतलेला आहे. तुमच्याकडे लिंबाचा रस नसेल तर तुम्ही सायट्रिक ॲसिड घेऊ शकता किंवा विनेगर घेऊ शकता. विनेगर घ्यायचं असेल तर चार चमचे घ्या. इथं मी एका लिंबाचा रस वापरणार आहे. लिंबू हे आंबट असतं, लिंबाचंसुद्धा खूप असं स्ट्रॉंग असतं, त्याच्यामुळे लिंबू जरूर वापरा. आता इथं मी सोडा घेतलेला आहे, तर एक चमचा सोडा घेतलेला आहे. सोडा वापरायचा असेल तुम्ही इनोसुद्धा घेऊ शकता. तर बघू शकता सोड्याचा इफेक्ट लगेच होतो पा पाण्यामध्ये घातल्यावर आणि झुरळावरसुद्धा लगेच होईल. तर घातल्या घातल्या लगेच आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थंड झालं की आपल्याला एका स्प्रेच्या बॉटलमध्ये भरून ठेवायचं आहे आणि लगेचच याचा वापर करायचा आहे. हे तुम्ही बनवलं तर दोन दिवस वापरू शकता. असं नाही की सोडा घातलाय लगेचच वापरलं तरी चालेल, पण दोन ते तीन दिवस हे तुम्ही सोल्युशन बनवून ठेवू शकता आणि झुरळांवरती त्याचा वापर करू शकता. आता हे आपलं तयार झालेलं आहे. थंड थोडंसं झालं की आपल्याला स्प्रे स्प्रेच्या बाटलीमध्ये भरून ठेवायचं आहे. आता इथं माझ्याकडे एक अशी स्प्रेची बाटली होती म्हणून मी त्याच्यामध्ये भरून घेते. तर बघू शकता अशा प्रकारे आहे. आता संपूर्ण हे मी जे पाणी आहे बनवलेलं ते संपूर्ण गाळून परत ह्याच्यात भरते, कारण काय होतं लिंबाचं बी वगैरे गेलेलं असलं ना तर नंतर स्प्रे मारताना त्याच्यामध्ये गुंतू नये म्हणून आपल्याला इथं गाळून घ्यायचं आहे. तर आता बाटलीमध्ये मी गाळून घेते. आता इथं बघू शकता जिपल्या जिथं आपली गॅसची पाईप असते ना तर तिथं मारू शकता, जिथं फर्निचर असतं तिथं सुद्धा असं वर मारू शकता, बेसिंगमध्ये मारू शकता. असं हे स्प्रे मारून ठेवलं की रात्रीच्या वेळेस अन्नाच्या शोधात हे झुरळ असे येतात आणि ज्यावेळेस आपली अशी झुरळ बाहेर येतात ना त्यावेळेस या वासाने, स्ट्रॉंग या वासाने झुरळ येत नाही, दुसऱ्या दिवशीच लगेच मरून पडतात. तर चांगला असा रिझल्ट मिळतो. तर सिलेंडर असतो का डस्टबिन असतो तिथं आपल्याला सगळीकडे हा स्प्रे मारून घ्यायचा आहे. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्कीच मला सांगा, महत्त्वपूर्ण आहे. तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारचं हे सोल्युशन बनवून ठेवा, नक्कीच ह्याने झुरळ नाहीशी होतात. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओ भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.